ओरडलेली असते ती इकडून तिकडून तिकडून इकडं. तर आपण शाळेत असताना पत्र लिहित होतो, त्या पत्रामुळं काही नातलग पै पाहुणे आपल्याला भेटत होते. ती संकल्पना ते सगळं बंद झाले. तर तसंच एक पत्र आपल्या या बॅचमधील मुलांनी लिहिलेलं आहे. ते पत्राचं मी वाचन करतो. एक पत्र माझ्या मित्राला.
एक पत्र माझ्या मैत्रिणीला.
प्रिय मित्रांनो, प्रिय मैत्रिणींनो, खूप वर्षानंतर म्हणजे तब्बल बत्तीस वर्षानंतर आज आपण भेटलोय. शाळेतील सगळ्याच आठवणी ताज्या झाल्या. दहावीचा निरोप समारंभ आणि त्यानंतर झालेली ताटातूट. खरं तर या बत्तीस वर्षात जवळपास कोणालाच भेटणं झालं नव्हतं.
पण आज सोनियाचा दिनू बरसे अमृताचा धनू असे म्हणतात, त्याचप्रमाणे आज आपल्या सो आपल्यासाठी सोन्याचा दिवस आहे. आठवले ते सगळे शाळेतले दिवस, दंगा, मस्ती, मजा, खेळ आणि चक्क भांडणे सुद्धा. काय आठवावे काय नाही. इयत्ता पाचवी ते दहावी आयुष्यातील महत्त्वाची पाच वर्ष आपण एकमेकांसोबत काढली.
आठवते तो शनिवारचा पीटीचा तास, दोकटे सर डोक्यावर हात ठेवून असं वाकायला लावायचं, परत उभंच करून द्यायचं नाही. मागच्या बाकावर बसून केलेला दंगा, सरांच्या खाल्लेल्या छड्या, वार्षिक खेळात मिळवलेले प्रावीण्य आणि स्नेहसंमेलनात केलेली धमाल अजूनही स्नेहसंमेलन आठवत असतील. शाळेतून जाणाऱ्या सहली म्हणजे उत्सवाची पर्वणीच. एकमेकांचे जीवलग मित्र होतोच, भांडणं पण तशीच केली ना. आज शाळेत झालेली भांडणं दुसऱ्या दिवशी आम्ही दोघं खांद्यावर हात टाकून शाळेत येत होतो.
आणि आम्ही मैत्रिणी आज भांडण करायचे आणि दुसऱ्या दिवशी एकाच बेंचवर बसायचं. जेवणाच्या सुट्टीत माझ्या डब्यातली असलेली भाजी मला जरी आवडत नसली तरी तू खायचीस आणि तुझा डबा मला द्यायचीस. आदल्या दिवशी झालेले भांडण त्या डब्यातच मिटायचे.
मनाचा तो कोपरा न कोपरा जागा झाला. मुंग्यांचं वारूळ उकरल्यानंतर त्यातून असंख्य मुंग्या बाहेर पडतात, तशा मनाच्या खोल गाभाऱ्यातून दडलेल्या आठवणींच्या असंख्य मुंग्या बाहेर पडल्या.
दिवस कसा गेला ते कळलंच नाही ना. खरं तर आजचा दिवस संपूच नाही असं वाटत होतं. एरवी कंटाळवाणा वाटणारा दिवस आज मात्र सशाच्या वेगानं धावत गेलाय. खरंय ना?
म्हणूनच हा शब्द प्रपंच मित्रांनो.
एक सांग, एक मागणं मागू का?
विसरणार नाही ना परत मला? आयुष्याची खूप वर्ष सरली, सुखदुःखाचे प्रसंग एकट्यानेच निभावले.
बघायला गेलं तर आता परतीचा प्रवास सुरू झाला आहे. अशा टप्प्यावर मला परत एकदा तुमचीच गरज भासू लागते, म्हणून विचारतोय, विसरणार नाही ना मला?
माझी आठवण रोज नाही काढली तरी चालेल, पण महिन्यातून एकदा एक फोन तर अवश्य करा.
मला महिनाभर नाही भेटलं तरी चालेल, पण वर्षातून एकदा तरी भेटायला याल ना रे?
अरे, आपल्या आयुष्याचं पुढचं टॉनिक म्हणजे काय, तर तुम्ही मित्रमैत्रिणी आहात. म्हणूनच पुढचं आयुष्य जगण्यासाठी मला तुमच्या मैत्रीचं टॉनिक हवंय. द्याल ना रे? भेटायला याल ना? वर्षातून एक, फक्त एक दिवस अशाच गेट टुगेदरच्या निमित्ताने.
मित्रांनो, निरोपाची वेळ जवळ आली आहे. तुम्हाला सोडून जायचं आहे, पण जाऊ वाटेना. तीनची वेळ होती, चार वाजले, सगळ्यांची पावलं हितच रेंगाळत आहेत, पण प्रत्येकाला संसार आहे आणि त्या संसारात प्रत्येकाला जायचं आहे.
जसजसे तीन वाजता वाजत आहेत तसतशी मनात कालवा कालव चालू आहे. मनाला एक प्रकारची हुरहुर लागली आहे. खरं सांगू का, हुंदका दा दाटून आला आहे. मागापासून डोळ्यांच्या कडा ओल्या होत आहेत. कसं तरी थोपवून धरले, पण घरी जाताना किंवा घरी गेल्यावर मात्र कड निघायचं नाही आहे. शेवटचे आपला जो दहावीचा निरोप समारंभ होता, अगदी तीच परिस्थिती आता आपल्यावर आलेली आहे.
म्हणून एकच वचन द्या,
म्हणूनच सर्वांनी एक पुढच्या वर्षी परत एकदा भेटू न विसरता.
परत एकदा भेटूया न विसरता. तुमचेच मित्र,
तुमचीच मैत्रीण.